मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ता ही सागरसाठी टीफीन घेऊन आलेली असते. तर सागर हा मुक्ताला रागराग म्हणत असतो, तुम्ही टीफीन घेऊन का आलात? तर सागरचं लक्ष लगेच बाहेर जातं. तर श्रावणी ही मुक्ताचा पाठलाग करत असते. तर सागर नाटक करतच म्हणत असतो, अरे वा, तुम्ही माझ्यासाठी टीफीन घेऊन आलात, तर चला मग आपण जेवूयात, असं म्हणतच सागर मुक्ताचा हात हातात पकडतो आणि मुक्ताला तिथून घेऊन जातो. तर श्रावणी मात्र त्या दोघांकडे बघतच राहते आणि श्रावणीला खूपच राग आलेला असतो. तर श्रावणी त्यांच्या केबिनमध्ये केबिनमध्येच्या बाहेरून बघत असते. तर मुक्ता मुक्ता ही सागरसाठी टीफीन खोलत असते. तर सागर हा तर सागर हा स्वतःच्या बोटाला स्टेपनरची पिन लावून घेतो आणि मुक्ताचं मात्र सागरकडे लक्ष नसतं. तर हे सर्व काही श्रावणी गपचूपपणे बघत असते. तर मुक्ता लगेच सागरचा हात हातात घे व लगेच त्याला औषध लावून देते व हे सर्व काही श्रावणी मात्र बघतच असते. तर मुक्ता ही टीफीन खोलत तर सागरला जेवता येत नसतं. तर मुक्ता ही स्वतःच्या हाताने सागरला भरवत असते. तर हे बघून श्रावणीला मात्र श्रावणीचा खूपच जळफळाट होत असतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.